गेल्या पस्तीस वर्षापासून जनतेची सेवा करणारा जनसेवक अनिल दादा खर्गखराटे यांचा पूर्णा शहरात अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. तर दुपारच्या सत्रात त्यांच्या निवासस्थानी शहरातील मान्यवर, प्रतिष्ठित मित्रपरिवार, नातेवाईकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. या प्रसंगी आंबेडकर चळवळीचे धुरंधर नेते प्रकाशदादा कांबळे, नगरसेवक उत्तमदादा खंदारे, समाजसेवक दादाराव पंडित, ॲडव्होकेट धम्मदीप जोंधळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, राष्ट्रवादीचे नेते चक्रवर्ती वाघमारे, डॉक्टर संदीप जोंधळे, रत्नदीप नवघडे, मंगेश खरखराटे, इंजिनियर पी जी रणवीर, काँग्रेसचे नेते शंकरराव पुंडगे, सुनील कांबळे, छोटू झोडपे, सुरेश हटकर, मिलिंद कांबळे, सिद्धार्थ भालेराव, पत्रकार सय्यद कलीम, कॉम्रेड अशोक कांबळे, शिवाजी वेडे, ग्रंथपाल राम भालेराव, नगर परिषदचे कर्मचारी यशवंत गायकवाड, सुरेंद्र धुळे, श्री जाकीर शेख, श्री वेडे, श्री पैठणे एंगडे, पत्रकार कैलास बलखंडे, अनिल अहिरे, जाकीर पठाण, विशाल कांबळे, नरेश राजकुंडल, जीवन बरिदे, येदुकुल परिवार, चंद्रकांत उगले, सुबेश सुभाष पांडवीर, आकाश अहिरे, भीमा मल्हारे, मोहन लोखंडे, अमोल गायकवाड, भीमा औटे सह शहर व इतर गावातून मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. अनेकांनी मिठाई, शाल, केक आणून वाढदिवसाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आ आगामी काळात काय भूमिका आहे, काय संकल्प आहे, काय म्हणाले पाहूया.
भर देतो आणि पा दर पाच वर्षाला इलेक्शन येतात, इलेक्शनची आचारसंहिता लागत असते किंवा त्याचे काय प्रारूप आपल्याला आधी कळून चुकलेले असतात. मग तेव्हा हे लोक झोपेतून उठतात, तू माझा तू माझा तू माझा होत नाही का? ह्या प्रसंग ह्या प्रयत्नातून मी काम करत नसतो. इलेक्शन असो नसो, मी रात्रंदिवस वार्डासाठी आणि गोरगरिबांसाठी राबण्याचा मी हे प्रयत्न करतो आणि जेवढं माझ्याकडून होत असेल त्यांच्यासाठी मी करत असतो.
पण आज चर्चा आहे शहरामध्ये की तुम्ही पूर्णा शहरामध्ये नगराध्यक्षपदासाठी ही जागा सुटलेली आहे आणि हा वाढदिवस तुम्ही एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्याचा के संकल्प केला आहे.
नाही, आगा आगा नाही नाही आगावेगाचा प्रश्नच येत नाही ना, की दरवर्षी मी करतो ना.
काय ते भान भानगड?
आणि सारखे तुम्ही पत्रकार माझ्या ते प्रत्येक कार्यक्रमाला दरवर्षी येतात.
नाही, पण यावेळेस शहरातील अनेक भागातून लोक आले आहेत ना, गे दरवर्षी येत नाहीत ते, काय कारण आहे?
नाही नाही असं नाही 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 असं नाही. माझ्या वाढदिवसाला दरवर्षी, आता तरी राजकारण तापलंय, नाहीतर माजी नगराध्यक्ष, आजी माझा आणि भावी नगराध्यक्ष हे सर्वच माझ्या घरी माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी आजी माजी नगरसेवक सहित माझ्या घरी येतात. हे प्रसंग मी तुम्हाला रेकॉर्ड दाखवत असेल तर दाखवू शकतो.
नाही, पण यावर्षी अनेक लोक जे आहेत ना, जे तुमच्या जे जे लोक तुमची विरोध विरोध करत होती ती सुद्धा मंडळी तुमच्या आज या वाढदिवसामध्ये आलेली आहेत.
मला हे सांग हा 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 हे हे तुम्हाला हेच कळून सांगायचंय मला की ह्या वेळेस ते माणसं आले नाहीत, परंतु जे जीवा भावाचे माणसं ते विरोधक म्हणता येत नाही, त्याला मत परिवर्तन म्हणतात. त्यांचं मत परिवर्तन झालं, ही दिशा खरी आहे आणि त्या मार्गावर ते लोक आले, माझा सत्कार केला, माझ्याकडे आले आणि त्यांनी काय का मतदान देण्यासाठी आले नाही, एक शुभेच्छा आणि तुमचं कार्य असं चालू ठेवा असे शुभेच्छा देऊन गेलेले.
तुम तुमची इच्छा आहे का नगराध्यक्षपद लढवायची?
अरे एकशे एकशे एक टक्का माझी इच्छा आहे. एस सी ला जर सुटलं, मी लोकांच्या ताटामध्ये खायची माझी सवय नाही, कारण राजकारण मी जवळून पाहिलेलं आहे. मला आता माझे पूर्ण आयुष्यामधले चाळीस वर्षे मी राजकारणात घातलेले.
कुठला पक्ष असेल
माझ्याकडे पक्ष कुठे आहे? माझ्याकडे पक्ष नाही म्हणूनच मी नगराध्यक्ष झालो नाही ना आतापर्यंत. हा, ज्या वेळेस आता हे प्रसंग आहे मी पक्ष निवडणार आहे.
तो कोणता असेल?
आज सांगू शकत नाही मी, जो ज्या वेळेस आरक्षण फायनल होईल, आणि हे बी नक्की नाही ना की एस सी ला सुटल. माझं म्हणणं ठामपणे तुम्हाला आहे की बाबा मी एस सी सुटलं तरच इलेक्शन लढणार आहे, आणि जर कदाचित एस सी ला नाही सुटलं पुढच्या गोष्टी निर्माण होत नाहीत ना.
नाही, एस सीला समजा नगराध्यक्ष नाही सुटलं, तुम्ही नगरसेवक पद्धतीने नाही लढ का?
नगरसेवक तर मीच आहे, मी हे सोडून तर मी नगराध्यक्ष बी झालो तर ह्या प्रभागाचं नेतृत्व मीच करणार आहे. नगरसेवक माझ्या रूपात असो किंवा माझ्या पत्नीच्या रूपात असो.
बरं, तुम्ही लोकांसाठी काय आवाहन करणार आहेत? काय लोकांनी केलं पाहिजे?
लोकांनी काहीच करायचं नाही. लोकांना मी जे जे मी काम करतो त्याच्यावरून लोकांनाच विचारायचं, लोक मला का निवडून द्यायचा प्रयत्न करतात. मला एकच करायचं आहे की ज्या ज्या वेळेस मी नगरसेवक म्हणून लोकांच्या काय अपेक्षा पूर्ण केलेले नाहीत, एक तात्पुरतं पद असतं तो, त्याच्या माध्यमातून मी काय लोकांपर्यंत मी काय कार्य पोहोचू शकलो नाही. परंतु ज्यावेळेस नगराध्यक्ष होईल, जनते का राज लाने का है अपने को, सिर्फ जनते का राज.
ठीक आहे, एक सांगा की तुम्ही तर नोकर नोकरदार माणसं आहेत, तुम्ही एवढे कसं काय हिंमत करू शकता?
नाही ना, माझं संस्था आहे ना, मी निम्म शास शासकीय कर्मचारी आहे. ह्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल झालेला आहे. परंतु पहिलं तरी एक निम्म शासकीय कर्मचाऱ्याला संस्थेची, ज्याला आपण ट्रस्ट म्हणूया, त्या ट्रस्टची तुम्हाला परवानगी घ्यावी लागत होती. पण सुप्रीम कोर्टानं असं स्पष्ट केलंय की बाबा ट्रस्ट जी आहे, संस्था जी आहे, ज्याला द्यायची त्यालाच परवानगी देत आहे आणि ज्याला द्यायची नाही त्याला देत नव्हती. म्हणून सुप्रीम कोर्टानं असा आदेश पारित केला की त्यांनी सांगितलं की संस्थेची संस्थेमध्ये जर कार्यरत कर्मचारी असेल आणि त्याची इच्छा असेल निवडणूक लढवायची, त्याला संस्थेच्या संस्थेच्या परवानगीची सुद्धा गरज नाही. म्हणून मी एक संस्थेचा कर्मचारी आहे आणि मी निवडणूक लढू शकतो.
पूर्णेकरांना काय आवाहन करणार तुम्ही?
पुणेकरांना एवढंच आवाहन करणार आहे, जनते का राज लाने का रहेगा तो अनिल खर्गखराटे को चुन के
हां सर, आज आपल्याकडं खूप सारी माणसं पूर्ण शहरातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, विविध भागातून आलेली आहेत. काय त्यांच्याबद्दल तुमचं म- भावना असतील?
एक सर्वप्रथम तर मी ज्या ज्या राजकीय संघटनेमधून लोक माझ्या घरी आले, जे जे सामाजिक संघटनेमधून माझ्याकडे आले, जे जे धार्मिक संघटनेमधून माझ्याकडे आले आणि जे माझ्या जीवा भावाचे जे जे राजकीय क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करत असतो मी, त्या क्षेत्रातून माझे जवळकीक माणसं जे उपस्थित होते आज, सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो या ठिकाणी. आणि जे जे लोक माझ्यासाठी आले असतील त्यांच्या भावना, सद्भावना माझ्या पाठीशी असतील. विरोध हे कायमचा नसतो, वैचारिक विरोध असतो. त्यांचा वैचारिक विरोध असतील माझ्याकडे, पण त्यांचे सर्व बाजूला ठेवून आज माझ्या ह्या वाढदिवसानिमित्त ते सर्व माझ्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
धन्यवाद.